ओम श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, तुमचे ओम श्री गुरुदेव दत्त या लाडक्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. मित्रांनो, प्रत्येक वर्षी होळी ही मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरी केली जाते. फाल्गुन महिन्याच्या पौर्णिमेला आपण होळी हा उत्सव साजरा करतो आणि ह्या उत्सवाला हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्वाचे असे स्थान आहे. होळीच्या एक दिवस आधी आपण होली दहन करतो, त्यालाच आपण म्हणजे दुसऱ्या दिवसाला आपण म्हणतो की धुलीवंदन किंवा धुलवडा असे देखील त्या दिवसाला आपण म्हणतो. जर तुम्ही या दिवशी अनेक जण आनंदाने रंग उधळण करतात, परंतु या दिवशी गुलाल जर अर्पित केला तर याचे अनन्यसाधारण फायदे आपल्याला मिळतात. तुम्ही जर या दिवशी तुळशीला गुलाल अर्पण केला तर आपल्या घरातील वास्तुदोषापासून आपल्याला मुक्ती मिळते. त्याचप्रमाणे आपण जर आधी देवाला कलर किंवा कलर म्हणण्यापेक्षा आपण जर देवाला आधी गुलाल लावला आणि नंतर आपण दुसऱ्यांना रंग लावला तर आपल्या भाग्यवृद्धीमध्ये ही वाढ होत असते. पती आणि पत्नी मिळून गायीच्या दोन्ही पायांवर गुलाल जर अर्पित केला आणि गायीला गूळ आणि पोळी जर खाऊ घातली तर गौमाताची म्हणजे कृपा आपल्यावर राहते. तसेच पती पत्नीमधील संबंध हे अधिक मजबूत होतात. प्रमाणे तुमच्या घरामध्ये काही आर्थिक समस्या असतील तर तुम्ही या दिवशी घराच्या उंबऱ्यावरती थोडासा गुलाल टाका आणि 2 दिवे तिथे चालू ठेवा किंवा जाळा. या असा उपाय केल्याने काय होईल तर आर्थिक समस्यातून ज्या समस्या आहे त्यांच्यातून तुम्हाला मुक्ती मिळेल. होळीच्या दिवशी सकाळी हळदीचे पाणी जर तुम्ही मुख्य द्वाराच्या दोन्ही कोपऱ्यांमध्ये जर शिंपडले तर तुम्हाला धनलाभ हा होऊ शकतो. तसेच घरात सुख समृद्धी देखील येते. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.